नमस्कार, मी गणेश अंकुशराव. आम्ही मंदिरात दर्शनाला आलो होतो. आम्ही सगळ्या मंदिराची पाहणी केली असता आम्ही बघितलं की साक्षात विठ्ठलाचं मंदिर गळतंय, म्हणजे ठेंब ठेंब मंदिरात पाणी पडतंय. आम्ही प्रत्येक ठिकाणी बघितलं, सगळं मंदिर गळतंय. मग एवढा लाखो करोडो रुपये खर्च करून का उपयोग आहे? ह्या निकृष्ट कामाची सखोल चौकशी झाली पाहिजे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विठ्ठलाच्या मंदिरात आले होते, त्यांनी पण पाहणी करणं गरजेचं होतं की हे काम किती निकृष्ट झालेलं आहे आणि प्रत्येक पावसात पाणी गळतंय. हजारो वर्षापासून हे मंदिर कधी गळलं नाही आणि एवढा कोट्यावधीचा खर्च करून हे मंदिर जर गळत असेल तर एवढा खर्च करून का उपयोग आहे? मग ह्यात काय भ्रष्टाचार झालाय का? ह्याची चौ सखोल चौकशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व मंत्रिमंडळाने व संबंधित विभागानं करावं, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं त्या निकृष्ट कामा का, कामाबद्दल आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. तसंच इथं अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न दुर्लक्षित करून चालणार नाही. तिथं चाललेला भ्रष्टाचार असेल, पेपरला अनेक ठेकेदाराबद्दल आम्ही माहिती वाचली आणि व्यवस्थापकाबद्दल माहिती वाचली. मग ह्या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी आणि ह्या निकृष्ट कामाची सखोल चौकशी व्हावी, अन्यथा या ठेकेदारावर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.